नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज पैठण्यांची डिझाईन बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कलर आणि डिझाईन्स किती छान आहेत. तर ह्या येवला पैठणी आहेत आणि यात भरपूर व्हरायटीज आहेत आणि क्वालिटी छान आहे.
बाबा
या स्पेशल संक्रांतीसाठी आलेल्या आहेत. तर त्यात कलरही खूप छान आहेत. तर तुम्हालाही पैठण्या आवडल्या तर ऑर्डर करू शकता.
हो, ते ना त्याच्यात मोठं आहे ना ते.
कलर अतिशय सुंदर असे कलर आहेत आणि साडी वेअर केल्यानंतर उठून दिसेल अशी साडी आहे.
जवळच होत ते.
पल्लूही छान आहे. यात खूप अशा व्हरायटी आलेल्या आहेत. यांची किंमत आहे फक्त 1500 रुपये. हे बघा कलर किती अतिशय सुंदर असा कलर आहे. तर आपण ही साडी ओपन करून बघूया पूर्ण. तर ओपन करून बघितल्यावर ही साडी बघा किती सुंदर आहे. बारीक असं नक्षीकाम आहे. त्याचे काठही किती छान आहेत आणि मध्ये बुटी आहे. तर अशा प्रकारे ही दुसरी साडी, त्यात कलर आहेत. तर तुम्ही नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा साड्या कशा आहेत ते. Thank you. Video नक्की बघा आणि पूर्ण बघा.